रामकृष्णहरि मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या हातामध्ये काय आहे असा जर प्रश्न मी तुम्हाला विचारला तर आपल्या हातामध्ये काहीही नाही. आपल्या हातामध्ये मतदान करण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही. आपल्या प्रत्येकाला वाटतं भारतीय जनता पार्टीने हा उमेदवार द्यायला हवा होता किंवा महाविकास आघाडीने हा उमेदवार द्यायला हवा होता किंवा वंचित बहुजन आघाडीने हा उमेदवार द्यायला हवा होता. परंतु मित्रांनो, आपण संसदीय लोकशाही निवडलेली आहे, बहुपक्षीय पद्धती निवडलेली आहे आणि यामध्ये अनेक पक्ष काम करत असतात. अशामध्ये तुम्हाला अपक्ष म्हणून लढण्याचा सुद्धा अधिकार आहे, परंतु फार थोडे अपक्ष उमेदवार यशस्वी होतात. बहुतांशी उमेदवार आणि बहुतांशी लढाई ही पक्षापक्षामध्ये होत असते, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि अशा या पक्षापक्षांच्या लढाईमध्ये ज्या वेळेस अनेक पक्ष या देशामध्ये, या राज्यामध्ये काम करतात, अशा वेळी अनेक विचारांची जी माणसे आहेत ती आपापल्या सोयीनी वेगवेगळ्या पक्षांशी अटॅच झालेली असतात. आणि अशामध्ये एक सर्वसामान्य मतदार वर्ग असतो, सर्वसामान्य लोक असतात. या लोकांच्या सुद्धा काही इच्छा आकांक्षा असतात, या लोकांच्या सुद्धा काही भावना असतात, परंतु या लोकांच्या भावनाचा विचार कोणताही पक्ष करताना दिसत नाही. आणि मित्रांनो, तसं होणं अपेक्षित सुद्धा नाही, कारण जे पक्ष आहेत त्यांना त्यांचा पक्ष चालवायचा असतो. पक्ष चालवणं म्हणजे एवढं सोपं काम नाही मित्रांनो. आणि अशा या काळामध्ये आज आमची चर्चा सुरू होती. अनेकांचं असं म्हणणं होते की हा उमेदवार पाहिजे, हा उमेदवार पाहिजे, हा नको होता, तो नको होता, त्या पक्षाने तो उमेदवार द्यायला पाहिजे होता. परंतु मित्रांनो, हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला आहे का? या अनुषंगाने आपण आज चर्चा करत आहोत. त्याचबरोबर आपण या सर्वामध्ये वंचित बहुजन आघाडीचं नेमकं काय स्थान आहे हे सुद्धा पाहणार आहोत. आणि अशा वेगवेगळ्या अंगाने भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने काम करते मित्रांनो, या अनुषंगाने काही तथ्य ज्याच्यावर आपण विचार केला पाहिजे की आज जरी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये वातावरण असलं तरी सुद्धा, जरी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लोकमत असलं तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी जिंकून का येते याचा विचार अनेक जण करत नाहीत. मित्रांनो, या सर्व गोष्टींचा जर सूक्ष्मपणे जर विचार केला, या सर्व गोष्टींचा जर तुम्ही उहापोह केला तर तुमच्या लक्षामध्ये येईल, एखाद्या जिल्ह्यामध्ये जर भारतीय जनता पार्टीला त्यांचा उमेदवार जर निवडून आणायचा असेल तर भारतीय जनता पार्टीची पूर्ण यंत्रणा कामाला लागते. एकतर भारतीय जनता पार्टी जास्त करून स्ट्रॉंग उमेदवार देण्याचा प्रयत्न करते की ज्या उमेदवाराचं स्वतःचं असं मतदान आहे, स्वतःचं असं क्रेडिट आहे, असा उमेदवारच देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टी करते. मग तो उमेदवार कोणत्या जातीचा असेल किंवा कोणत्या पक्षातून आयात केला आहे याचा कसलाही विचार भारतीय जनता पार्टी करत नाही. मित्रांनो, उमेदवाराचा जो स्वतःचा बेस आहे, जे स्वतःचं मतदान आहे ते वगळता भारतीय जनता पार्टीचं स्वतःचं असं मतदान त्या मतदारसंघामध्ये असतं. एक अशी फळी असते जी प्रत्यक्षामध्ये लोकांना दिसत नाही, परंतु आतून पूर्णपणे सिस्टमॅटिक पद्धतीने ती काम करत असते. अशा पद्धतीची सक्षम फळी इतर पक्षांकडे नाही आणि ती फळी भारतीय जनता पार्टीकडे आहे. ती पूर्णपणे समर्पित भावनेने, त्यागाने, कसलाही फायदा तोटा याचा विचार न करता ज्यावेळेस सत्ता येते त्यावेळेस त्या लोकांचा फायदा भारतीय जनता पार्टी डायरेक्ट इनडायरेक्ट करून देते, तो भाग वेगळा. परंतु जोपर्यंत सत्ता नाही, सत्ता येवो किंवा न येवो, निरंतर त्या फळीचं काम सुरू असतं आणि ती फळी फक्त केवळ त्यांची व्यवस्था या देशावर राहावी, या देशावर आपलं नियंत्रण राहावं, या देशामध्ये विषमतावादी व्यवस्था राहावी यासाठी काम करणारी ती फळी असते. आणि मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचं यापेक्षा सुद्धा तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं गणित आहे ज्यामुळे भारतीय जनता पार्टी जिंकून येते आणि ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचं बूथ मॅनेजमेंट. आणि मित्रांनो, माझ्या माहितीस्तव इथंच vanchit bahujan aghadi कमी पडत आहे, इथंच इतर अनेक पक्ष भारतीय जनता पार्टीच्या तुलनेने थोडे कमी पडत आहेत, परंतु vanchit bahujan aghadi इथे पूर्णपणे एकदम मागे पडत आहे. आणि मित्रांनो, या सर्वांची समीक्षा वंचित बहुजन आघाडीने करायला हवी, कारण बूथ मॅनेजमेंट इतकं महत्त्वाचं असतं. प्रत्यक्षात त्या बूथवर तुमचे लोक असणं आवश्यक असतं आणि त्या बूथवर जेवढं मतदान आहे त्या मतदारांशी त्या बूथ एजंटचा किंवा त्या बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा डायरेक्ट संपर्क हवा आणि जो बूथ प्रतिनिधी आहे तो त्या बूथमधून किती मतदान आणू शकतो या सर्वांचं कॅल्क्युलेशन असायला हवं आणि हे कॅल्क्युलेशन मांडण्यामध्ये भारतीय जनता पार्टी पटाईत आहे आणि हेच भारतीय जनता पार्टीच्या यशाचं गमक आहे. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही रूट बेसवर काम करत नाहीत, प्रत्येक मतदारापर्यंत जात नाहीत, प्रत्येक तुमची बूथ बांधणी होत नाही, तोपर्यंत यश कधीही येणार नाही. आणि मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीने जर सत्तेमध्ये यायचं असेल, जर आमदार खासदार निवडून आणायचे असतील तर एकंदर निरीक्षण असं आहे की वंचित बहुजन आघाडीने कोणासोबत तरी युती केली पाहिजे. भारतीय जनता पार्टीची संपूर्ण देशामध्ये जवळपास शंभर पेक्षा जास्त पक्षांशी युती आहे आणि अशामध्ये वंचित बहुजन आघाडीने सुद्धा कोणासोबत तरी युती केली पाहिजे. किमान यावेळेस वंचित बहुजन आघाडीने एकदम प्रामाणिकपणे प्रयत्न केला महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा. या सर्व बाबतीत वंचित बहुजन आघाडीला दोष देण्यात येत आहे, परंतु मी स्वतः ठणकावून सांगत आहे की यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा कसलाही दोष नाही. तरी सुद्धा मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीने इतर जे छोटाले पक्ष आहेत त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करायला हवा होता. त्यांना सोबत घेऊन काहीतरी एक नवीन समीकरण तयार करायला हवं होतं. किमान जो ओबीसींचा जो नवीन पक्ष स्थापन झालेला आहे, काय व्हायचंय ते होईल उद्या राजकारणामध्ये, परंतु त्यांना सोबत घेऊन तरी एक नवीन प्रयोग करायला हवा होता. आणि मुस्लिमांचं सुद्धा एखादं संघटन आणि अशा वेगवेगळ्या जात समूहांचे जे संघटन आहेत अशा संघटनांची का होईना एक युती करायला हवी होती. कारण मित्रांनो, केवळ लढाई करून उपयोग नाही, तर मित्रांनो आपल्याला जिंकावं लागेल, अशा पद्धतीची रणनीती बनवावी लागेल. मित्रांनो, या अनुषंगाने आता वंचित बहुजन आघाडीने काही मतदारसंघावर लक्ष केंद्रित करून आता पूर्ण ताकद लावणं गरजेचं आहे आणि भविष्यामध्ये या गोष्टींचा विचार करावा. यासाठी आजचा हा व्हिडिओ आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.